मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव वडूज रोडवरील बुरुंगले वस्ती नजीक अज्ञात वाहनाची पुलाला मोठी धडक बसल्याने या दगडी पुलाची भिंत झुकलेली दिसून आली आहे. रात्री अपरात्री हे ठिकाण धोकादायक बनले तरी संबंधित प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन छेडले जाईल असा इशारा बाजार समितीचे उपसभापती आणि सामाजिक कार्यकर्ते विजय शिंदे यांनी दिला. अनेक वेळा माध्यमाद्वारे आवाज उठवून सुद्धा बांधकाम विभाग तातडीने का लक्ष देत नाही, त्यामुळे काहीही अनुचित प्रकार घडू शकतो, अपघात होऊ शकतो अशी परिस्थिती या रोडवर निर्माण झाली. प्रशासनाने लवकरात लवकर कातरखटाव वडूज रस्त्याकडे लक्ष द्यावे आणि रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी जनतेमधून प्रवासी वर्गातून होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खटाव तालुक्यातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. पाऊस उघडल्याने सगळीकडील रस्त्यातील मोठमोठ्या खड्ड्यांनी आता चांगलंच तोंड वर काढले आहे. प्रशासनाकडून तात्पुरती मुरुमपट्टी केली जात आहे. त्यामुळे दिवसा रात्री अपरात्री दुचाकी चारचाकी वाहनधारकांची चांगलीच कसरत होत असून कोण खड्ड्यात आपटतोय, कोण कठड्याला जाऊन धडकतोय तर कोण पाठीमागून चारचाकीला जाऊन धडकतोय अशा जखमी होण्याच्या घटना या रोडवर घडत आहेत. दरम्यान वर्क ऑर्डरचे काम अंतिम टप्प्यात चालू आहे. ऑर्डरचे काम पूर्ण झाले की मंजूर काम सुरू करण्यात येईल असे संबंधित प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. अशा तऱ्हेने या धोकादायक ठिकाणी प्रशासनाने तात्पुरते बाजूला काठ्या लाल रंगाचे कापड लावून सुरक्षा दर्शवली आहे. मात्र इथून जाताना हळू जाणे, कारण इथे मोठा धोका आहे असा सावधानतेचा इशारा दिला. त्यामुळे प्रवासी नागरिक जरा सावधान, इथून जाताना जरा जपून अशी म्हणण्याची वेळ आली आहे.
कातरखटाव वडूज रस्त्याची अवस्था फार बिकट होत चाललेली आहे आणि नुकतंच एक अज्ञात वाहनाने त्या कठड्याला धडक दिल्याने ते त्या कठड्याला असं एक बुरुंगली वस्तीपाशी भगदाड पडली आणि ते धोकादायक झालेलं आहे. तरी आज काय प्रशासन तिथे जरा सुरक्षेच्या दृष्टीने काट्या वगैरे लावल्यात मग आणि तिथे काय प्रशासन लक्ष देत नाही. तरी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर?
आत्ता जर बघितलं, वडूज आणि खटाव रोड हा अत्यंत महत्त्वाचा रोड आहे. त्या बाजूनं जवळजवळ 75% वर्दळ जास्त असते.
अच्छा.
आता कारखाना चालू झाला आहे, कारखान्याची अवजड वाहनं त्या बाजून जात आहेत.
हां.
बुरुंगली वस्ती नजीक पुलाला, मेन पुलाला इतकं मोठं भगदाड पडलं आहे, त्या ठिकाणी केव्हाही कधीही कवाही ॲक्सिडेंट होऊ शकतो.
अच्छा.
तर यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ लक्ष द्यावं म्हणून आम्ही एक दोन प्रेस नोट घेतल्या होत्या. त्या बातम्या प्रसिद्धसुद्धा झालेल्या आहेत.
अच्छा.
त्या बातम्या अधिकाऱ्यांनी वाचल्यासुद्धा असतील, परंतु याकडं अजून तितकंसं गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही.
अच्छा.
प्रत्येक वेळेला जर आम्ही आंदोलन करायचं मगच तुम्ही जागं व्हायचं, तर ही गोष्ट चांगली नाही. आम्हाला जाणीव आहे की तुमच्यावर प्रचंड दबाव आहे, पण दबाव असताना सुद्धा तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडावी ही आमची निश्चित विनंती राहील.
अच्छा.
या ठिकाणी अतिशय मोठं भगदाड पडलेलं आहे. जर का रात्रीच्या वेळी जर समोरून लाईट आली किंवा एखाद्या वाहना ड्रायव्हरवर त्या लाईटचा परिणाम झाला आणि त्या बाजूला जर एखादी गाडी गेली तर 100% त्या ठिकाणी मोठी जीवितहानी होऊ शकते. वेळीच तुम्ही लक्ष द्या आणि तो रस्ता, तो पूल लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा लगेचच बांधकामाला सुरुवात करा. तुमच्याकडं खड्डे मुजवाय निधी आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, मग त्या ठिकाणी बळी जाऊ शकतो. त्या ठिकाणी तुम्हाला एखादा लगेच कॉन्ट्रॅक्टर गावू शकत नाही का? बघा, त्या ठिकाणी आमची लोकं जातात, आमचे विद्यार्थी जात आहेत, कारखाना चालू असल्यामुळे गोरगरिबांची वाहनं जात आहेत. त्यामुळं तुम्ही तुमच्या जबाबदारीची जाणीव ठेवून तात्काळ तो पूल दुरुस्त करावा ही माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
तर मंडळी, आपण आता आलो आहोत वडूज बांधकाम विभाग येथे. तर आता साहेबांच्याकडे आपण जाणून घेऊया कातरखटाव वडूज रस्त्याची कामाविषयी, कारण रस्ता अनेक ठिकाणी खड्डेमय झालेला आहे आणि धोकादायक स्थिती परिस्थिती झाली, तरी काम मंजूर आहे, तरी काम कधी सुरू होईल एक आपण जाणून घ्या. काय सांगाल सर?
वडूज कातरखटाव रस्त्यावरती आपलं CRFमधून एक काम मंजूर आहे. त्या रस्त्याची निविदा प्रोसेस आणि ती सगळी पूर्ण झालेली आहे.
अच्छा.
वर्क ऑर्डरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये काम चालू आहे. वर्क ऑर्डरचं काम चालू झाल्याचं, वर्क ऑर्डर पूर्ण झाल्याच्या नंतर आपण काम लगेच सुरू करणार आहेत आणि त्या अनुषंगाने आपण ऑलरेडी नोटीस वगैरे गोष्टी पण दिलेल्या आहेत सगळ्यांना.
बरं, आता सध्या रस्त्या एक पुलाला एक अज्ञात वाहनाने धडक दिल्यामध्ये मोठं भगदाड पडले, ते एक समाजात चर्चा आहे.
हो. हो, तिथं अरुंद,
काही सामाजिक कार्यकर्ते बोलतात काम लवकर सुरू व्हा. त्याच्याबद्दल काय, म्हणजे कधी वर्कआउट होईल काय?
त्या ठिकाणी जुना अरुंद पूल आहे, जो की दगडी पूल आहे.
हां.
तर त्याला गाडी धडकल्यामुळं त्या पुलाची इथं मोठी भेग पडलेली आहे. ॲक्सिडेंट होऊ नये त्या अनुषंगाने आपण तिथं बॅरिगेटिंग करून त्याला रेडियमची टेपसुद्धा लावलेली आहे.
अच्छा.
आणि तसा जो रिपोर्ट आहे तो मी वरिष्ठ कार्यालयात सादर केलेला आहे की त्या ठिकाणी नवीन पूल किंवा त्याचं रुंदीकरण करता येईल पाईप वगैरे टाकून.
अच्छा.
त्या अनुषंगाने आपल्याला त्यांची मंजुरी मिळताच आपण ते काम पण पूर्ण करून घेऊया.
तरी साधारण आता एक गेली आपण पाठपुरावा केला होता एक 3-4 महिन्यापूर्वी. तुम्ही नोटीससुद्धा काही कातरखटाव व्यापाऱ्यांनी दिलीत की असं दिवाळीनंतर काम सुरू होईल.
हो, बरोबर.
पण आता काय म्हणजे नक्की तरी अजून किती दिवस लागतील?
डिसेंबरच्या आसपास वर्क ऑर्डर होऊ शकते. त्यांची टेक्निकल आणि फायनान्शियल चेकिंग चालू आहे त्याची.
होऊ शकते. अच्छा.
वर्क ऑर्डर डिसेंबरच्या आसपास झाल्याच्या नंतर आपण काम तात्काळ चालू करण्यात येईल ते.
बरं, आता ते तिथं मोठं भगदाड पडले, तिथं आता काय काळजी घ्याल की कुठं अनुचित प्रकार घडू नये, या रात्रीच्या वेळा अपघात होऊ नये, तर अजून तिथं काय आता दखल घ्याल तिथं?
बरोबर. बॅरिगेटिंगमुळं तर बऱ्यापैकी तिथं काय अडचण येणार नाही, तरी पण त्याला दुसरं ऑप्शन असं आहे की आपण पाईप टाकून तिथलं भराव वगैरे करून घेऊ शकतोय.
अच्छा.
तसं रिपोर्ट आपण वरती दिलेला आहे.
अच्छा.
मंजुरी मिळताच आपण ते काम करून घेणार आहे.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.